आजचा आपला विषय आहे अर्थातच दिवाळीचा. सगळ्यात प्रथम मी तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा देतो. परंतु ही दिवाळी आपल्या सर्वांसाठी जरी चांगली असेल तरी मात्र बळीराजांसाठी ही दिवाळी काही चांगली नाही आहे. कारण महिनाभरापूर्वीच पूरग्रस्तांना मदत करणार असं सरकारने जाहीर केलं होतं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी. परंतु आता दिवाळीचा दुसरा दिवस आहे, तिसरा दिवस आहे आज, परवा लक्ष्मीपूजन आहे, परंतु अजूनही शेतकऱ्यांना एकही रुपयाची मदत या फडणवीस सरकारकडून झाली नाही. हे अत्यंत दुर्दैवी घटना आहे की फडणवीस साहेब यांनी जे बोललं त्याच्यावर ते तसं काहीच केलं नाही फडणवीस साहेबांनी. आणि शेतकऱ्यांसाठी ही दिवाळी अक्षरशः काळी दिवाळी आहे. फडणवीस साहेब यांनी जे जाहीर केलं होतं एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचा निधी शेतकऱ्यांसाठी आम्ही जाहीर केला आहे आणि त्यानुसार शेतकऱ्याला प्रति हेक्टरी सात ते आठ हजार रुपये प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार असं Devendra Fadnavis यांनी आश्वासन दिलं होतं. परंतु आज दिवाळीचा तिसरा दिवस आहे, अजूनही एकही रुपयाची मदत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये गेली नाही. काल दिवसभर मराठवाड्यामधील विविध गावातनं मला फोन आले की आम्हाला काही मदत अजूनही सरकारकडून भेटलेली नाही आहे. अनेक लोक जे भोळे भाबडे शेतकरी लोक आहेत ते बँकेमध्ये गेले पासबुक अपडेट करायला, की त्यांना एक आशा होती की फडणवीस साहेब यांनी जे आपल्याला आश्वासन दिले आहे की दिवाळीच्या आधीच मी तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा करणार, त्यानुसार प्रति हेक्टरी सात ते आठ हजार रुपये प्रत्येक शेतकऱ्याच्या अकाउंटवर जमा करणार होते हे Devendra Fadnavis सरकार. परंतु त्यांनी तसं काहीच केलं नाहीये. अत्यंत दुर्दैवी आहे. मोठमोठे आकडे सांगितले, ही मदत करू ती मदत करू, परंतु काहीच मदत केली गेली नाही आहे अजूनही फडणवीस सरकारकडून शेतकऱ्यांना, आणि अत्यंत दुर्दैवी आहे. इकडे फडणवीस सरकार हे दिवाळीच्या पार्ट्या करत आहे पुणे मुंबईमध्ये, आणि दुसरीकडे मात्र पूरग्रस्त शेतकरी अजूनही त्याचे जे नुकसान झालं आहे त्याच्यातून तो उभारलेला नाही आहे आणि फडणवीस साहेब यांनी याच्याकडे काहीच लक्ष दिलं नाही. हे अत्यंत दुर्दैवी घटना आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एवढे असंवेदनशील कसे असतील शेतकऱ्यांच्या बाबत. त्यांनी जी घोषणा केली की दिवाळीपूर्वी मी प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई जमा करणार. आता दिवाळी आली, दिवाळीचे दोन दिवसही गेले, आता उद्या लक्ष्मीपूजन येईल, परंतु अजूनही बळीराजाच्या खात्यात एकही रुपया या सरकारकडून देण्यात आला नाही. एक प्रकारे ही एक काळी दिवाळी आहे मित्रांनो. आणि फडणवीस सरकार यांनी शेतकऱ्यांची कशा प्रकारे गोड बोलून फसवणूक केली आहे. एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं पॅकेज शेतकऱ्यांना जाहीर केलं आहे. त्यासोबत पीएम आवास योजना अंतर्गत ज्यांचे घर घरांचं नुकसान झालं आहे त्यांना घरं बांधून देणार, त्याचबरोबर ज्यांची जनावरं वाहून गेली आहेत त्यांना ही जनावरांचे पंचनामे न करतच आम्ही नुकसान भरपाई देणार, असे मोठमोठे गाजर या फडणवीस सरकारने शेतकऱ्यांना दिले, परंतु झालं काहीच नाही. अजूनही एक सुद्धा आश्वासन फडणवीस यांनी पूर्ण केलं नाही आणि शेतकऱ्यांसाठी अक्षरशः ही काळी दिवाळी आहे. बळीराजा हा त्रस्त आहे आणि त्याला कारणीभूत आहे ह्या सरकारचं संवेदनशील धोरण जे शेतकऱ्यांच्या बाबत आहे. शेतकऱ्यांचं ना भूतो ना भविष्य असं नुकसान झालं. अख्खा मराठवाडा पाण्याखाली होता, पिकं वाहून गेली, शेतीचं नुकसान झालं, जमीन वाहून गेली, आभाळ कोसळलं आणि ना भूतो ना भविष्य असं नुकसान या बळीराजाचं झालं. परंतु फडणवीस साहेब यांनी अजूनही शेतकऱ्यांची काहीच मदत केलेली नाही आहे. एकही रुपया शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला नाही आहे. हेच सध्याचं सत्य आहे. जर आपण काही फॅक्ट चेक केले तर काय काय मदत त्यांनी जाहीर केली होती आणि काय काय पूर्ण केली तर हे बघायला लागेल आपल्याला. तर एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचा निधी फडणवीस सरकारने जाहीर केला होता शेतकऱ्यांसाठी मदत निधी, परंतु त्यापैकी अजून एकही आश्वासनाची पूर्तता या सरकारकडून करण्यात आली नाही आहे. आणि खूप चिंताजनक बाब आहे की हे सरकार इकडे दिवाळीच्या पार्ट्या करत आहे पुणे मुंबईमध्ये आणि तिकडे बळीराजाच्या घरी मात्र यंदाची दिवाळी ही काळी दिवाळी आहे. काही प्रमाणात बीजेपीचे ठराविक कार्यकर्त्यांनी सरजाम वाटप केलं आहे मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी, परंतु ती मदत काहीच नाही आहे. जे म्हणतात ना, आभाळा एवढं संकट आले आणि एवढीशा मदतीने काय होणार आहे. सरजाम वाटप काही प्रमाणात काही बीजेपीच्या कार्यकर्त्यांनी मराठवाड्यात जाऊन केलं आहे, परंतु ते वैयक्तिक झाली मदत. ती सरकारची जबाबदारी आहे शेतकऱ्यांची मदत करणं, परंतु सरकारने काहीच केलं नाही. हे खूप चिंताजनक आहे. जर तुम्ही काही फॅक्ट चेक करायचे तर माझ्याकडे डिटेल आहेत. तर सरकारकडनं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांसाठी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींपेक्षा अधिक मदत जाहीर केली होती. तब्बल अठ्ठावीस लाख हेक्टरपेक्षा अधिकच्या जमिनींचं नुकसान झालं आहे महाराष्ट्रामध्ये आणि एकोणतीस जिल्हे, दोनशे त्रेपन्न तालुके, दोनशे साठ मंडळात नुकसान झालंय. जिथे जिथे पिकांचं नुकसान झालं आहे तिथं मदत करणार असंही फडणवीस साहेब म्हटले होते. त्याचबरोबर जिथं घरं पडली तिथं प्रधानमंत्री आवास योजनेतून घरं बांधून देणार. त्याच्यानंतर झोपडपट्टी असू द्या, गोठा असू द्या, दुकानं असू द्या, सर्वांचंच बांधकाम हे सरकार करून देणार होतं. त्याचबरोबर एनडीआरएफ ची मर्यादित तीन जनावरांचे आहे ती शिथिल करणार आहे आणि सरसकट सर्व मृत्युमुखी पडलेल्या जनावरांची मदत करणार असंही फडणवीस साहेब म्हटले होते. मग तुम्ही पाहिलं असेल की पुरामध्ये अनेक जनावरं वाहत गेली, ती वाहत गेली त्यांचे एनडीआरएफ ची जी नियमावली त्यानुसार पंचनामे करणार आणि मग मदत देणार होते, परंतु तसं काहीच झालं नाही. पंचनामे करणार नाही, जे नियमावली आहे ते आम्ही शिथिल करू असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे, परंतु अजूनही पंचनामे केल्याशिवाय एनडीआरएफ शेतकऱ्यांची मदत करत नाही. हे अत्यंत चिंताजनक बाब आहे. त्याचबरोबर दुधाळ जनावरांना तीन हजार सदोतीसशे प्रति जनावर मदत देणार होते, म्हणजे जे गाया वगैरे वाहून गेल्या आहेत त्यांना सदोतीस हजार प्रति जनावर मदत देणार होते. ज्या शेतकऱ्यांच्या दूध व्यावसायिकांच्या ज्या गाया वाहून गेल्या या पुरामध्ये त्यांना हे सरकार सदोतीसशे पाचशे रुपये प्रति जनावर मदत करणार होते, ते लांबच राहिलं. त्याचबरोबर ओढकाम करणाऱ्या जनावरांना बत्तीस हजार प्रति जनावर मदत करणार होते. म्हणजे किती मोठमोठे गाजर दिले आहेत ते तुम्ही पाहू शकतात. त्याचबरोबर अजून शंभर रुपये प्रति कोंबडी मदत करणार होते सरकार, म्हणजे ज्या कोंबड्या वाहून गेल्यात या पुरामध्ये त्यामागे पण शंभर रुपये प्रति कोंबडी मदत करणार होते. अनेक कोंबड्या वाहून गेल्या आहेत. त्याशिवाय खरडून गेलेल्या जमिनीला अडतीस हजार प्रति हेक्टर नागरी मदत सरकार करणार होती, त्यामुळे परंतु काहीच केलं नाही. विहिरींचे गाळ काढायला तीस हजार प्रति विहीर देणार होते. अनेक विहिरी या पावसामध्ये गाळाने झाकून गेलेल्या आहेत आणि प्रति विहीर तीस हजार रुपयाची मदत सरकार दिवाळीपूर्वी देणार होती, परंतु आता दिवाळीचा दुसरा तिसरा दिवस चालू आहे. आता उद्या लक्ष्मीपूजन असेल तरी अजून मदत काही भेटलेली नाही आहे. त्याचबरोबर अतिवृष्टी बाधित भागात रस्ते वाहून वाहून गेले, पुलं तुटले, विजेचे खांबे पडले, या अशा इन्फ्रास्ट्रक्चरसाठी दहा हजार कोटी खर्च करणार आहे सरकार. आता ते पुढे करतील नाही करतील ते आपण पाहूयाच, आपण आहेच इथे. त्याच्याबरोबर विद्यार्थ्यांना परीक्षा शुल्क माफ करणार, म्हणजे या ज्या अतिवृष्टी भागातील जे विद्यार्थी आहेत त्यांना परीक्षाचे जे फी भरायला लागते ती माफ करणार आहे सरकार. आता हे करतील बहुतेक, हे तर केलंच पाहिजे, हे शिल्लक गोष्ट आहे. त्याचबरोबर इतकंच नाही तर मुख्यमंत्री सहायता निधी मार्फत या व्यतिरिक्त जी मदत लागेल ती केली जाणार आहे. जनतेचा प्रचंड पाठिंब्याने हे सरकार आलेलं आहे, त्यामुळे अशा संकटमय काळात जनतेच्या पाठीमागे उभं राहण्याचं कार्य Devendra Fadnavis यांनी करावं तशी घोषणा त्यांनी केली आहे, परंतु ती इम्प्लिमेंट केली नाही, त्याची अंमलबजावणी केली नाही. ही शोकांतिका आहे आणि शेतकऱ्यांसाठी ही दिवाळी अक्षरशः काळी दिवाळी आहे. अनेक गोष्टी जे प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत शेतकऱ्यांनी मागितली होती ती तर मदत नाही केली. प्रति हेक्टरी सात हजार रुपये या सरकारने जाहीर केले, परंतु ती मदतही अजून खात्यामध्ये जमा झाली नाही. हीच खूप मोठी शोकांतिका आहे.
तर मित्रांनो, महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत Devendra Fadnavis हे मोठमोठे गाजर वाटत आहेत आणि करत काहीच नाही. सध्याची परिस्थिती अशीच आहे. तरी आपण आशा करूया की लक्ष्मीपूजन पूर्वी हे सरकार शेतकऱ्याची मदत करेल, अशीच आपण आशा करू शकतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. काय वाटलं तुम्हाला, शेतकऱ्यांना जे आश्वासन दिले या सरकारने ते अजूनही पाळलं का नसेल? का बरं त्यांनी असं केलं आहे? महायुतीने केली शेतकऱ्यांच्या आशा अपेक्षांची होळी, बळीराजाच्या वाटेला आली आहे ही काळी दिवाळी, असंच आता म्हणायची वेळ आली आहे. दिवाळी एकोणीस वीस तारखेपासून सुरू झाली आहे. सरकारची मदत तर सोडा, पण साधं पिकांच्या नुकसानाचं पंचनामेही पूर्ण झाले नाहीत. एक एक शेतकरी आत्महत्याही करत आहेत, अशी दयनीय अवस्था सध्या आहे. आणि तिकडे दुसरीकडे पुणे मुंबईमध्ये मंत्र्यांच्या घरी फराळाची पार्ट्या चालल्या आहेत, फराळाची मांदळी होत आहे आणि शेतकऱ्यांच्या नशिबी मात्र काळी दिवाळी येत आहे. अशी दयनीय अवस्था या महाराष्ट्राची झालेली आहे. तुम्ही ही पाहू शकत नाही, अशी ही दयनीय अवस्था आहे.
पीक गेलं, माती गेली, आयुष्य गेलं वाहून.
पीक गेलं, माती गेलं,
मदतीचे खोटे आकडे हसतायत आमच्याकडे पाहून. सरकारच्या घरी होईल फराळाची मांदियाळी, शेतकऱ्याच्या घरी मात्र काळी दिवाळी.
अशीच परिस्थिती आली आहे. पीक गेलं, शेती गेली वाहून आणि शेतकऱ्यांकडे हे जे सरकारने आकडे केले जाहीर ते आकडेच बघत आहेत हसून, अशी परिस्थिती झाली आहे महाराष्ट्राची. काय म्हणाल तुम्ही? लक्ष्मीपूजनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील की नाही होणार? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.